सर्वांना नमस्कार. तर कविता म्हणजे काय आणि कवी म्हणजे काय? भावनांच्या गर्भातून शब्दांचा जन्म होतो. भावनांच्या गर्भातून शब्दांचा जन्म होतो, त्यास कविता म्हणतात. आणि त्या शब्दांना आपल्या दूरदृष्टीने जो जग दाखवतो त्यास कवी कवी म्हणतात. तर माझी कविता मी सादर करू इच्छितो. कवितेचं शीर्षक आहे या आयुष्याचे मी काय करू. एक नात्याचा शेवट आहे आणि या शेवटात प्रियकर आणि प्रियसी, प्रियकर प्रियसीला काही मोजके प्रश्न विचारतो. या कवितेत मी मांड मांडण्याचा प्रयत्न केला. तर कवितेला सुरुवात करतो की तू नसताना जर या आयुष्यात माझ्या, तू नसताना जर या आयुष्यात माझ्या, या उरलेल्या आयुष्याचे मी काय करू. तू नसताना या आयुष्यात माझ्या, या उरलेल्या आयुष्याचे मी काय करू. मिळतील मला तुझ्यासारखे रोज नवे, की मिळतील मला तुझ्यासारखे रोज नवे, पण त्या परक्यांचे मी काय करू. हक्क अधिकार सारे मिटून गेले, हक्क अधिकार सारे मिटून गेले, हात हाती आता कुणाचा धरू. हक्क अधिकार सारे मिटून गेले, हात हाती आता कुणाचा धरू. आयुष्याची स्वप्ने सारी अपुरीच ग, की आयुष्याची स्वप्ने सारी अपुरीच ग, मग आता येणाऱ्या झोपेचे मी काय करू. तुझ्या आठवणी कोंडतात मला, तुझ्या आठवणी कोंडतात मला, रोज आठवणीत किती गुदमरू. तुझ्या आठवणी कोंडतात मला, रोज आठवणीत किती गुदमरू. आसवे माझी सारी शोधतात तुला, आता त्या आसवांचे मी काय करू. या जीवनीच नशील तू कधी माझ्या, या जीवनीच नशील तू कधी माझ्या, रोज नव्याने तुला शोधत कुठे फिरू. या जीवनीच नशील तू कधी माझ्या, रोज नव्याने शोधत तुला कुठे फिरू. जुळून तळहाती या नशिबाच्या रेघा, आता त्या रेघांचे मी काय करू. कवितेचा शेवट सादर करतो. सदा आनंदी राहावीस तुझ्या आयुष्यात तू, सदा आनंदी राहावीस तुझ्या आयुष्यात तू, माझ्या आनंदाचे मी कुणा विचारू. की सदा आनंदी राहावीस तुझ्या आयुष्यात तू, माझ्या आनंदाचे मी कुणा विचारू. वाटली होती सुख दुःख सारी, वाटली होती सुख दुःख सारी, आता उरलेल्या तुझ्या वाट्याचे मी काय करू. आता उरलेल्या तुझ्या वाट्याचे मी काय करू. धन्यवाद.